उपस्थित जनता जनार्दनांना सूचना निवेदन आपल्या कोपरगावामध्ये. भगवान श्री सोरटी सोमनाथ 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. त्याचा इतिहास फार मोठा आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी जे शिवलिंग आहे, मूळ शिवलिंग, याचे हजारो वर्ष जुने मूळ ज्योतिर्लिंग आणि त्या ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी काही भाविक घेऊन येत आहे आणि त्या ज्योतिर्लिंगाचा जे मूळ ज्योतिर्लिंगाचे दर्शनही आणि आपल्या सर्वांना आमंत्रण निमंत्रण. कार्यक्रमाचा ठिकाण आहे महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन हॉल कोपरगाव या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तेव्हा आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहायचं आहे आणि असा हजारो वर्ष जुनं जे मूळ शिवलिंग आहे त्याचं दर्शन आपल्याला घडणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना आमंत्रण निमंत्रण.